आजचे जे आपले स्रोत आहेत ना, ते वाचून खरंच अंगावर काटा येतो. म्हणजे कल्पना करा, पस्तीस हजार फूट उंचीवर एक विमान उडतंय आणि अचानक ते स्वतःहून खाली यायला लागतं. आणि या सगळ्यामागे कारण आहे चक्क सूर्य. जगभरातल्या हजारो एअरबस विमानांना जमिनीवर का थांबावं लागलं, यामागे नेमकं कोणतं तंत्रज्ञान होतं आणि या एका घटनेने काय उघडं केलं, हेच आज आपण उलगडून पाहणार आहोत.
हो, आणि हे प्रकरण खरंच खूप वेगळं आहे, कारण इथे निसर्गाची एक प्रचंड शक्ती आणि मानवाने तयार केलेलं अत्याधुनिक तंत्रज्ञान यांची थेट टक्कर झाली आहे.
या सगळ्याची सुरुवात झाली तीस ऑक्टोबरला. जेटब्लू एअरवेजची फ्लाईट होती B six one two three zero.
कानकुनहून न्यूयॉर्ककडे जाणारी.
हो, आणि सगळं काही ठीक सुरू असताना अचानक पायलटने काहीही न करता विमान वेगाने खाली येऊ लागलं. विमानात अर्थातच एक गोंधळ उडाला आणि यात पंधरा प्रवासी जखमी झाले.
आणि विमानाला तातडीने टॅम्पामध्ये आपत्कालीन लँडिंग करावं लागलं.
बरोबर, पण सुरुवातीला कोणालाच काही कळेना की हे असं का झालं.
नाही, सुरुवातीला नाही कळलं, पण एअरबसच्या सखोल तपासानंतर एक अ, एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली. या घटनेमागे कारण होतं सूर्यामधून आलेलं तीव्र रेडिएशन, सौर वादळ.
सौर वादळ विमानावर?
हो, या वादळामुळे विमानाच्या एलिव्हेटर आयलरॉन कॉम्प्युटर म्हणजे ई एल ए सी मध्ये गडबड झाली. हा कॉम्प्युटर म्हणजे सोप्या भाषेत विमानाच्या पंखांना आणि उंचीला कंट्रोल करणारा एक मेंदूच आहे. तोच ठरवतो की विमान वर जाणार की खाली. त्यातील डेटा बदलल्याने कॉम्प्युटरने विमानाला अचानक खाली जाण्याचे चुकीचे आदेश दिले.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे हा दोष विशेषतः एल वन ओ फोर नावाच्या नवीन सॉफ्टवेअर आवृत्तीतच आढळला.
पण प्रश्न असा आहे की एका सौर वादळामुळे इतकी मोठी समस्या का निर्माण झाली? म्हणजे याचं उत्तर विमानाच्या डिझाईनमध्ये आहे, नाही का? ते फ्लाय बाय वायर तंत्रज्ञान?
अगदी बरोबर, फ्लाय बाय वायर. म्हणजे कसं आहे की या विमानात पायलटकडून पंखांपर्यंत थेट मेकॅनिकल तारा किंवा केबल जोडलेल्या नसतात.
हं.
पायलटच्या प्रत्येक हालचालीचं रूपांतर एका इलेक्ट्रॉनिक सिग्नलमध्ये होतं आणि हे सिग्नल कॉम्प्युटरमार्फत विमानाला नियंत्रित करतात.
पण फ्लाय बाय वायर तर हे तर एक आधुनिक आणि सुरक्षित तंत्रज्ञान मानलं जातं ना?
बरोबर, पण इथेच त्याची ताकद त्याची कमजोरी ठरली. जुन्या सिस्टममध्ये कसं मेकॅनिकल केबल्स होत्या, ज्यावर असल्या रेडिएशनचा परिणाम होत नाही. पण इथे आदेशच इलेक्ट्रॉनिक आहेत. सूर्यावरील स्फोटांमधून जे ऊर्जाकण बाहेर पडतात ते म्हणजे जणू काही सूक्ष्म बुलेट्स आहेत.
बापरे!
आणि जेव्हा यातला एखादा कण कम्प्युटरच्या मेमोरी चिपला धडकतो, तेव्हा तो तिथल्या झिरोला वन किंवा वनला झिरो करून टाकतो. आणि संगणकाच्या भाषेत हा खूप मोठा बदल आहे. यामुळे संपूर्ण सूचनाच बदलून जाते. म्हणजे सरळ जा या सूचनेचं रूपांतर खाली जा असं काहीतरी होतं.
आणि या एका घटनेचा परिणाम तो जगभर झाला.
एअरबसच्या पंचावन्न वर्षांच्या इतिहासातील ही सर्वात मोठी कारवाई ठरली असं म्हटलं जातंय.
हो, खरं तर.
करा, जगभरात पसरलेली हजारो विमाने, हे एक प्रचंड मोठं जागतिक ऑपरेशन होतं.
भारतातच इंडिगो आणि एअर इंडिया ग्रुपची मिळून तीनशे पन्नासपेक्षा जास्त विमानं होती.
आणि अमेरिकेत तर थँक्सगिव्हिंगच्या सुट्ट्यांमध्ये प्रवाशांचे प्रचंड हाल झाले.
हो, आणि मग ई एस एने म्हणजे युरोपियन एव्हिएशन सेफ्टी एजन्सीने लगेच एक निर्देश काढला. यावर उपाय म्हणून दोन गोष्टी केल्या जात आहेत.
कोणत्या?
एक म्हणजे सुमारे पाच हजार शंभर विमानांमध्ये सॉफ्टवेअर बदलून ती जुन्या पण स्थिर असलेल्या एल वन झिरो थ्री आवृत्तीवर आणलं जाते. या कामाला प्रत्येक विमानासाठी साधारण दोन तीन तास लागतात.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी गोष्ट म्हणजे खरी अडचण. जी जुनी नऊशे विमानं आहेत, तिथे फक्त सॉफ्टवेअर बदलून चालणार नाही.
तिथे हार्डवेअरच बदलावं लागणार आहे.
अगदी बरोबर. त्यांचं कम्प्युटर हार्डवेअरच बदलावं लागणार आहे आणि त्याला खूप जास्त वेळ आणि खर्च दोन्ही येणार आहे.
म्हणजे एका अर्थी ही केवळ एक सॉफ्टवेअर त्रुटी नव्हती, तर आपल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या डिझाईनमधलं एक गृहीतकच चुकीचं ठरलं. म्हणजे आपण पृथ्वीवरच्या धोक्यांपासून विमानांना सुरक्षित करतो, पण
पण अ, अवकाशातून येणाऱ्या धोक्यांकडे कदाचित आपलं दुर्लक्ष झालं होतं.
बरोबर. या एका घटनेनं तंत्रज्ञानातील एक ब्लाइंड स्पॉट उघड केलाय.
अगदी खरंय. आणि ही घटना आपल्याला एका मोठ्या विचाराकडे घेऊन जाते. आज आपलं जीवन पूर्णपणे तंत्रज्ञानावर अवलंबून आहे. मग ते विमान असो, आपलं इंटरनेट असो किंवा आपली आर्थिक व्यवस्था. या प्रकरणात एका सौर वादळाने विमान प्रणालीत अडथळा आणला. भविष्यात अशा कोणत्या नैसर्गिक किंवा वैश्विक घटना असू शकतात ज्या आपल्या रोजच्या वापरातील तंत्रज्ञानासमोर अशी अनपेक्षित आव्हानं उभी करतील ज्याचा आपण आज विचारही केलेला नाही?